स्वार्थ आणि मोठेपणा सोडला की माणसाला आनंद घेताही येतो आणि देताही येतो. आपण जे देतो ते आपल्याकडं परत येतं, त्यामुळे चांगले द्या, चांगलेच मिळेल. कोणतीही गोष्ट न चिडता, न रागवता समोरच्याला सांगणे हे ज्याला जमलं त्याला आयुष्य जगायचं जमलं. कारण समोरच्यावर चिडणं खूप सोपं आहे, पण त्याचं मन न दुखवता त्याला ती गोष्ट सांगणं तेवढंच अवघड. एखाद्या व्यक्तीला समजून घेण्यासाठी त्याच्या समोर नाही तर त्याच्या जागी उभं राहावं लागतं. तुम्ही कितीही हुशार असलात, पण जर तुम्हाला माणसाशी कसं वागायचं ते माहीत नसलं तर तुमच्या हुशारीचा काहीच उपयोग नाही. काही लोक तुम्हाला कधीच पाठिंबा नाही देणार, कारण त्यांना भीती लागलेली असते, हा माझ्यापेक्षा मोठा होऊ शकतो. चालताना ठेच लागली तर नेहमी दगडाला दोष द्यायचा नसतो. कधी कधी आपणच आपला पाय चुकीच्या ठिकाणी ठेवत असतो. ज्यांना स्वतःच्या चुकीची जाणीव कधीच होत नाही त्यांना कोणीच बदलू शकत नाही. तुमचा शत्रू जितकी इजा करत नाही त्यापेक्षा जास्त इजा नकारात्मक विचार करतात. जर आपला हेतूच प्रामाणिक आणि शुद्ध असेल तर आपल्यावर टीका करणाऱ्याच्या टीकेला काहीच महत्त्व राहत नाही. कोणीही पाहत नसताना आपलं काम इमानदारीने करणं म्हणजे प्रामाणिकपणा. प्रत्येकाशी सहानुभूतीने वागा, कारण प्रत्येक जण आयुष्यात कोणती तरी लढाई लढतच असतो. पैशांची गरज भासली तर ते व्याजानेही मिळतात, पण माणसांची साथ व्याजाने मिळण्याची सुविधा अजून तरी सुरुवात झालेली नाही. म्हणून नाती जपा. आनंदात काय परके सुद्धा सामील होतात, पण न बोलावता दुःखात जे सामील होतात तेच खरे आपले असतात. देशात राजा, समाजात गुरु, कुटुंबात पिता आणि घरात स्त्री कधी सामान्य नसतात, कारण निर्मिती आणि प्रलय यांच्याच हातात असते. जीवनात पैसे कधीही कमवता येतो, परंतु निघून गेलेली वेळ आणि निघून गेलेली व्यक्ती पुन्हा मिळवता येत नाही. कष्ट हा उंबरठ्यावरचा दिवा आहे, त्याने वर्तमान आणि भविष्य दोन्हीकडे पण उजेड पडतो. शिक्षणातून व कुटुंबातून घेतलेलं ज्ञान मनुष्य कदाचित विसरेलही, परंतु जीवनातील अनुभवातून घेतलेले धडे तो कधीच विसरत नाही.
आयुष्यात ज्या कामाची भीती वाटते ते काम नक्की करा, कारण भीती तुम्हाला संकटावर मात करायला शिकवते. जीवन एक वाहणारी नदी आहे, म्हणून प्रत्येक परिस्थितीत पुढे जात राहा. जेथे प्रयत्नांची उंची मोठी असेल तेथे नशिबालाही झुकावे लागते. प्रयत्नांच्या जोरावर मनुष्य प्रत्येक गोष्ट प्राप्त करू शकतो. अपेक्षांचं ओझं कमी केलं तर जीवनात आपण नेहमी समाधानी राहू शकतो. म्हणूनच आयुष्यात नेहमी समाधानी राहा, सुखी राहा, हसत राहा, आनंदी राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.